नमस्कार मंडळी, सुप्रभात, ओम नमः शिवाय. आज श्रावणी सोमवार दुसरा आणि आम्ही आता निघालेलो आहोत अ, कनकेश्वर येथे. नाईट शिफ्ट करून आता निघालो आहे. तर अ, आता वाजलेत अ, साडेसात. बिर्ला मंदिर साळाव येथून आम्ही आता निघालो आहे. आपण पाहू शकता पाहू शकता म्हणजे तुम्हाला दाखवण्याकरता सध्या इथे अ, हा तुम्ही आता बॅक कॅमेरा तुम्हाला येईल. रेवदंडा ब्रिज बघा, त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की आता आम्ही इथं निघालेलो आहोत. तरी हरकत नाही. नमस्कार मंडळी, ओम नमः शिवाय. आज अ, श्रावणातील दुसरा सोमवार आणि मी आता निघालेलो आहे कनकेश्वर येथे. आता सध्या रेवदंड्याच्या ब्रिजवर आम्ही आहोत, आपण पाहू शकता. नाईट शिफ्ट करून आता आम्ही चाललो आहे कनकेश्वरला. आता साडेसात वाजले सकाळचे. पाहूया किती वेळ लागतो तिकडे पोचायला, म्हणजे पायथ्याशी पोचायला आणि त्याच्यानंतर मग मंदिरात जवळ पोहोचायला. तर तुम्हाला मी जे काय प्रवासात अ, दिसतोय किंवा काय ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे त्याच्यात. चला, जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, आपण आता कनकेश्वरच्या पायथ्याशी पोहोचलोय. आपण पाहता इकडे खूप गर्दी आहे, अगदी पार्किंग बघा. नमस्कार. खूप पार्किंग इकडे दिसते आणि खूप गर्दी वरती असणार आहे, ते शंकाच नाही. कुठे गाडी लावायला चान्स आहे बघतो मी पण. खूप गर्दी आहे.
ओम नमः शिवाय.
क्लाइंब करून परत दोन लाख तुम्हाला आलो.
नमः शिवाय, जय भोलेनाथ.
मी इथे कनकेश्वरला आली आहे.
इकडे पण चढायला सकाळी. वैभव, किती वाजता गेलेलास?
लवकर गेलो सातला.
हो काय, एकटा गेलतास?
नाही ना, फॅमिली आहे ते आहे ते.
आहे काय? हा, चल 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 बरं. रेलिंग भरपूर मस्त केली आता ना, टेन्शनच नाही आला. तिथपर्यंत केले पण राहते. नमस्कार मित्रांनो, आम्ही साडेआठ वाजता चढायला सुरुवात केली आहे. आता किती वेळ लागते बघूया आता पोचायला. जरा लंगडेच घोडे आहोत आम्ही दोघे पण. जय भोलेनाथ. ओम नमः शिवाय. आणि कोण भेटलेत बघा मला.
म्हातारी माणसं भेटली बोल.
म्हातारा भेटलाय, म्हातारा म्हण्या.
तिला
हेल्मेट
कोण ते गाण्याच्या.
वगैरे मध्यंतर त्यांना उचललेले आणि हे वॉटर
नमस्कार मंडळी, ओम नमः शिवाय. एक वर्षाने आलोय, पण बरंच काही बदल भेटले. एक मुख्य म्हणजे कमान नवीन प्रवेशद्वाराला खाली पाहायला मिळाली. त्याच्यानंतर रेलिंग खूप चांगल्या केलेल्या आहेत, जेणेकरून भाविकांना त्रास कमी होईल. मामाश्री आलेत.
आले.
आता जवळ आलाय म्हणून येईल.
आले. जा पण.
ए बाई, हिचा फोटो.
काय काय गेला? टच कर.
मागे आहे इसका. जय भोलेनाथ.
चालेल.
अरे सॅनिटायझर नाही लावला त्याला, म्हणून नाही मी हात पकडे. सॅनिटायझर लावला.
नमस्कार मित्रांनो, आता मग आम्ही गायमुखाजवळ पोचतोय. तुम्हाला कॅमेरा चेंज करतो.
मित्रांनो, खरोखर म्हणजे खूप धन्यवाद द्यावे असे वाटतात मला ह्या ग्रामस्थांनाच म्हणावं लागेल, कारण हे मापगाव ग्रामपंचायतच्या अंडरच असेल हे सर्व व्यवस्था. बांधकाम केले, रेलिंग केले, खूप पत पतझड झाली होती.
Slow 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 slow.
यांना शूटिंग मध्ये काय?
हो चालेल, असं येताना जायचं त्याला. इथं पण भारी केले बा. हां,
दहा मिनिटं पोलास
ते उड्या मारतात ना, त्याच्यासाठी केलं असं कदाचित.
पोवाला, दहा मिनिटं पोहलास तू.
हे मारुतीचं मंदिर पण केलं जीर्णोद्धार. काय रे, काय तू पाठ
काका. त्याला पाणी घेतला ते.
मला मंदिर हे झालं असतं. हे जसं थोडं पाय घ्यायचं का म्हणजे पाण्यामध्ये?
ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहोत <clears throat> श्री क्षेत्र कनकेश्वर. पाहू शकता.
नंतर फिरा, आधी दर्शनाचं जाऊ.
हो, दर्शनाच करायचं पहिले. एक बेलाचं काम नाही नाही लागणार.
नाही, नाही.
जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय. मित्रांनो, आता वाजलेत एक वाजून वीस मिनटं झालेत. साडेआठला आम्ही चढायला सुरुवात केली होती, साडेनऊला पोचलो. अडीच तास लाईनमध्ये होतो. अडीच तासानंतर आम्हाला दर्शन मिळालेलं आहे आणि दर्शन घेऊन आम्ही खूप धन्य झालेलो आहोत. कारण काय की एवढ्या प्रतीक्षेनंतर ज्यावेळेला जो दर्शन मिळतो त्या दर्शनाचा एक आनंद वेगळा असतो. तर आता आम्ही खाली उतरलेलो आहोत. चला भेटूया. जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय.